अंबरनाथ पूर्वेकडील लिंक रोड लोकनगरी चौकात स्मशानभूमीजवळ एका भरधाव कारने बाईक स्वारास धडक दिल्याने अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. यात बाईकस्वार गौतम आहिरे हे जबर जखमी झाले असून ते खाजगी बालाजी रुग्णालयात उपचार घेत आहेत.
ॲक्च्युली माझं नाव गौतम नाथाजी आहे रे. मी अ, कामानिमित्त मा- अ, उल्हासनगरहून बदलापूरला जात असताना अ, अंबरनाथची जी स्मशानभूमी आहे तिथे एका फोर व्हीलर चालकाने मला धडक दिली. ॲक्च्युली माझ्या अगोदर एक टू व्हीलर गाडी गेली, त्यांनी फोर व्हीलर गाडी थांबवली होती आणि मी जशी गाडी चालू केली तर त्यांनी त्यांनी गाडी रेसमध्ये मारली, फास्ट केली आणि मला ठोकला आणि मला मला खूप त्रास होत होता, वेदना होत होत्या आणि ब- बाकीचे बरेच लोक जमा झाले. त्यांना सगळ्यांना आपण मिळून ते सगळे मिळून हे बोलले की याला दवाखान्यात घेऊन जातो. दवाखान्यात न्यायला तयारच नव्हता. आम्ही जबरदस्ती करून, मला वेदना खूप होत होत्या, मग त्यांनी जबरदस्ती आम्ही जबरदस्ती करून ते दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर तो काही वेळ थांबला, नंतर इथून तो पळून गेला. वाहन चालकाचं नाव अं, हार्दिक पाटील म्हणून असं आहे. त्यांनी हा अपघात अं, घडवला ॲक्च्युली.
अंधाधुंद कार चालवून धडक देणाऱ्या वाहन चालकाचे नाव हार्दिक पाटील असून तो पळून गेल्याची माहिती गौतम आहिरे यांनी दिली आहे.
दिनांक एक तारखेला संध्याकाळी सुमारे साडेसातच्या दरम्यान ते कामानिमित्त बदलापूर इथे जात होते. त्यांचा स्पीड हा नेहमीप्रमाणे नॉर्मलच होता, पण तिथून येणाऱ्या भरधाव वेगाच्या कारने त्यांना टक्कर दिली आणि त्याच्यामुळे ते फार लांब खे फेकल्या गेले आणि त्यांना म्हणजे जीव जाता जाता ते थोडक्यात वाचले. त्यांना गुडघ्याला फ्रॅक्चर झालेलं आहे. डॉक्टरांनी लवकरात लवकर ऑपरेशन करायला सांगितलं. कारवाल्यांनी त्यांना दवाखान्यात नेलं, पण ते तिथे थांबले नाही. इव्हन ते साधं एक्सरेसाठी सुद्धा त्यांनी वेळ नाही दिला का मला वेळ नाही, मला जायचं. म्हणजे त्यांना एखाद्याचं जीव वाचवण्यापेक्षा स्वतःचं तिथून सुटका घेऊन निघणं महत्वाचं वाटलं. ते जर थांबू शकले असते तर आम्ही काहीतरी म्हणजे माणुसकी त्याच्याबद्दलही दाखवली असती. पण त्याने नंतर ना आज पूर्ण दिवसभरात तो एकदाही तिथे आलेला नाही, त्याने विचारपूसही केलेली नाही का इव्हन त्याने फोन आमचा, आम्ही प्रत्येकाने वेगवेगळ्या नंबरवरून त्याला कॉल केले, पण त्याने एकाचाही कॉल रिसीव्ह नाही केला. काल अडीच तीन दरम्यान म्हणजे नाही, आम्ही दोन ते तीन दरम्यानपर्यंत दोघी पोलीस स्टेशनमध्ये दोन दोन वेळा जाऊन आलो. तिथे आमची सुरुवातीला आम्हाला सहकार्य नाही भेटलं, पण नंतर आम्हाला सहकार्य घेतलं. पोलीस बालाजी हॉस्पिटलमध्ये इथे आले, त्यांनी माझ्या मिस्टरांची जबान घेतली, त्यांच्याकडून लिहून घेतली माहिती. फायनली आज आम्ही इथे गुन्हा नोंदण्यासाठी आलेलो आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे का लवकरात लवकर याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि जे असे बेधुंदपणे गाडी चालवतात त्यांना कुठेतरी आम्ही जी तक्रार नोंदवली काहीतरी अशी कठोर कारवाई व्हायला पाहिजे का पुढे लोकांनी विचार करायला पाहिजे गाडी चालवताना.
काल सायंकाळी गौतम आयरे यांचा एक अपघात झाला आहे आणि त्या अपघाताअंतर्गत त्यांचे कुटुंबीय अतिशय त्रस्त होऊन आमच्याकडे वकील संघटनेकडे आले आणि वकील आमच्या वकिलाच्या अंतर्गत आम्ही पोलीस स्टेशनला विचारणा केल्यानंतर असं कळलं, पोलिसांनी आता सांगितलेलं आहे की ते आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. परंतु एखादी व्यक्ती त्यावेळेस मद्य अवस्थेमध्ये गाडी चालवतो, त्या मद्य अवस्थेमध्ये गाडी चालवत असताना त्यांनी जो अपघात केलेला आहे त्या अपघातामध्ये त्याच्यावर बी एन एस अंतर्गत, मोटर व्हेकल अंतर्गत कोणते जे सेक्शन लावायला हवे ते पोलिसांनी कठोरपणे सेक्शन लावून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणे गरजेचं आहे आणि त्याच्यावर जी काही कायदेशीर प्रक्रिया झाल्यानंतर त्याला अटक होणं गरजेचं आहे आणि ते पोलिसांनी लवकरात लवकर करायला हवं.
या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून अशा बेदरकार वाहन चालकांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी आता अहिरे परिवाराने केली आहे.